नमस्कार, Sheti Raj यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज आपण आलो आहे जंगलात ढोरं चारून घेण्यासाठी. धन्नो काय झालं का चारायला? वीस मिनिटाची लाईव्ह राहणार आहे. ते नाकात गेलं का काय का काही. धन्नो धन्नो दाखव. माशा विले बावळावानी करू हे.
धन्नूच्या नाकात काही किडा चावलेला आहे, त्याच्यामुळे तिला काही खाता येऊ राहिलं नाही व्यवस्थित. चल गुंडा मस्त चरतोय. डोंगर रान बी मस्त झालेलं आहे. आतून मागं चांगलं पाणी पडला, त्याच्यानंतर आहे ना पाणी जरा व्यवस्थित नाही पडला, त्याच्यामुळे अजून ते नाले नुले व्यवस्थित अजून वाहत नाही. हे पहा केवढाले खड्डे पण सगळे खाली खाली. अये हडी हळ माशाला वाईट घेऊन हडी.
नमस्कार, धन्यवाद दादांनो. डोंगरामध्ये चरतोय पण पाणी येतोय ना, त्यामुळे मोबाईल धरायलाही जमत नाही, वाचायलाही जमत नाही. धन्यवाद दादा. हॅलो, नमस्कार तुम्हाला माझ्याकडून. इथे पाणी चालू आहे ना, त्याच्यामुळे <clears throat> जमत नाहीये. चला धन्नूला पाहून या. धन्नूच्या नाकामध्ये ना काहीतरी चावलं राव. हा हडी ते नाकाला काहीतरी चावलं. लाईक पण करत चला. तिकडे एक बैल आहे आपला, ही गाय आहे, ही धन्नू आहे, ही बांडा आणि हुंडा. हे पाणी ना मस्त मोबाईलवर चालू आहे. असं वातावरण कसं झालेलं आहे आपल्याकडचं पाहून घ्या. इकडे शेती क्षेत्र आहे आपलं.
डोंगरामध्ये चारा अजून झालेला नाही आहे आणि मोबाईलवर पाणी पडतो, त्याच्यामुळे कमेंट तर काही दिसतच नाही. सोळा वर्षापासून ही होंडा आणि बांडा हे त्यांचं टोपण नाव आहे. एकाच नाव आहे सर्जा, एकाचं नाव राजा. हे आपल्याकडं आहे. सोळा वर्षापासून आपल्याकडे राहते. नमस्कार बंधू भगिनींनो, आपबद्दल आपलं मनापासून स्वागत. तर नक्की आल्यानंतर लाईक करा. कसं तुमच्या आणि सध्या तर कामं चालू आहे नाही, त्यामुळे प्रॉब्लेम होतो ना, कधी चालू कधी बंद. आपलं जरा चॅनल चालतो, व्हिडिओ काढणे टाकणे. तर आज नाकात काय प्रॉब्लेम आहे धनुजा? मोबाईलला पाहू राहिली ती. आता को तिला बांधून चारा टाकला तर चारा व्यवस्थित खात नाही. आता इकडून सोडलं तर पुन्हा खात नाही. म्हणा तर प्रॉब्लेमच त्यांचा जरा. हे पूर्ण जंगल आहे ना, खूप मोठं आहे, पण मग काय सध्या पाणी कमी जास्त पडला त्यामुळेच असं झालं. आणि हे आपल्याकडचं वातावरण आहे सध्या पाहू शकताय तुम्ही. आभाळ खूप येतं, पाणी त्या जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न जास्त गंभीर होऊन जाईल. आणि भरलेली कुट्टी हे असं त्याच्यामध्ये उंदराने भले नात करून टाकली. हम्म. चालू झालेलं आहे पुन्हा पाणी. ते आपल्या तर.